नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीची गणित विषयाची ई चाचणी सोडवणार आहोत. यासाठी प्रत्येक प्रश्नाला तुम्हाला 10 सेकंद वेळ देण्यात येणार आहे. चला तर मग ई चाचणी सोडवूया. अध्ययन निष्पत्ती 6.71.20 त्रिकोणाचे कोनावरून व बाजूवरून पडणाऱ्या प्रकारांमध्ये वर्गीकरण करतात. प्रश्न पहिला, त्रिकोण ABC मध्ये बाजू AB बरोबर बाजू BC बरोबर बाजू AC बरोबर 8 सेंटीमीटर, तर त्या त्रिकोणाचा खालीलपैकी प्रकार कोणता? पर्याय 1 समभुज त्रिकोण, 2 समद्विभुज त्रिकोण, 3 लघुकोन त्रिकोण, 4 विषमभुज त्रिकोण. आपली वेळ सुरू होत आहे आता. योग्य उत्तर आहे समभुज त्रिकोण. प्रश्न दुसरा, कोन Q काटकोन असलेल्या काटकोन त्रिकोणाची सर्वात मोठी बाजू कोणती? पर्याय 1 बाजू PQ, 2 बाजू QR, 3 बाजू RP, 4 यापैकी नाही. आपली वेळ सुरू होत आहे आता. योग्य पर्याय आहे बाजू RP. प्रश्न तिसरा, आकृतीतील त्रिकोणाचा प्रकार कोणता ते ओळखा. पर्याय 1 समभुज त्रिकोण, 2 विषमभुज त्रिकोण, 3 काटकोन त्रिकोण, 4 समद्विभुज त्रिकोण. आपली वेळ सुरू होत आहे आता. योग्य पर्याय आहे समभुज त्रिकोण. प्रश्न चौथा, त्रिकोण ABC मध्ये मापकोन B बरोबर 45 अंश, मापकोन A बरोबर 45 अंश, तर त्रिकोण ABC हा कोणत्या प्रकारचा आहे? पर्याय 1 लघुकोन त्रिकोण, 2 विशालकोन त्रिकोण, 3 काटकोन त्रिकोण, 4 निश्चित सांगता येत नाही. आपली वेळ सुरू होत आहे आता.
योग्य उत्तर आहे काटकोन त्रिकोण. प्रश्न पाचवा, खालीलपैकी कोणता त्रिकोण लघुकोन त्रिकोण असेल? पर्याय 1 45 अंश 45 अंश 90 अंश मापाचा, 2 30 अंश 60 अंश 90 अंश मापाचा, 3 40 अंश 40 अंश 100 अंश मापाचा, 4 40 अंश 70 अंश 70 अंश मापाचा. आपली वेळ सुरू होत आहे आता. योग्य पर्याय आहे 40 अंश 70 अंश 70 अंश मापाचा. प्रश्न सहावा, घड्याळामध्ये किती वाजता काटकोन तयार होतो? पर्याय 1 3 वाजता, पर्याय 2 9 वाजता, पर्याय 3 9:30 वाजता, पर्याय 4 पर्याय 1 व 2 बरोबर. आपली वेळ सुरू होत आहे आता. योग्य उत्तर पर्याय 1 व 2 बरोबर. प्रश्न सातवा, हाताच्या कोपराच्या सहाय्याने कोणता कोन दाखविता येणार नाही? पर्याय 1 काटकोन, 2 लघुकोन, 3 विशाल कोन, 4 प्रविशाल कोन. आपली वेळ सुरू होत आहे आता. योग्य उत्तर आहे प्रविशाल कोन. प्रश्न आठवा, कोणत्या त्रिकोणाच्या तिन्ही बाजू असमान असतात? पर्याय 1 काटकोन त्रिकोण, 2 लघुकोन त्रिकोण, 3 विशालकोन त्रिकोण, 4 विषमकोन त्रिकोण. आपली वेळ सुरू होत आहे आता. योग्य पर्याय आहे विषमकोन त्रिकोण.
प्रश्न नववा, त्रिकोण ABCमध्ये कोन ए व कोन बी हे समान मापाचे आहेत. जर माप कोन BCA बरोबर 140 अंश आहे तर कोन ए व कोन बीचे माप किती? पर्याय 1 20 अंश, पर्याय 2 30 अंश, पर्याय 3 40 अंश, पर्याय 4 25 अंश. आपली वेळ सुरू होत आहे आता. योग्य पर्याय आहे 20 अंश. प्रश्न दहावा, खाली दिलेल्या बाजूंवरून त्रिकोणाचा प्रकार ओळखा. पहिली बाजू 3.4 सेमी, दुसरी बाजू 3.4 सेमी, तिसरी बाजू 5 सेमी. पर्याय 1 समभुज त्रिकोण, 2 समद्विभुज त्रिकोण, 3 विषमभुज त्रिकोण, 4 यापैकी नाही. आपली वेळ सुरू होत आहे आता. योग्य उत्तर आहे समद्विभुज त्रिकोण.